हे खरं आहे, कारण की झाडे लावा, झाडं जगवा आणि त्याचं संवर्धन करा हे प्रत्येक महापालिकेचं कर्तव्य असताना सुद्धा वृक्ष प्राधिकरण समिती कुठली तरी झाडं अशी त्यांना लावते आणि त्याचं संवर्धन तर होतच नाही आणि त्यांना 5 वर्षांनी परत पैसे परत मिळतात आणि किंवा 5 वर्षात ते परत अर्ज पण करत नाही की पैसे परत मिळायला पाहिजेत. पण गोखले रोडवरती झाडं खूप कमी आहेत आणि 10-10 मीटरवरती झाडं लावली पाहिजेत असा नियमसुद्धा महापालिकेत आहे, परंतु कुठेही नाही. जे आम्ही सांगितलेलं आहे की आता 10-10 मीटरवरती प्रत्येक गोखले रोडवरती झाडं लावणार आहोत आणि ते जगवण्याचं कामसुद्धा आम्ही करणार आहोत. आणि ठाणेकर नागरिक आणि एक माजी नगरसेवक म्हणून मी ठाणेकरांना हमी देतो की या गोखले रोडवरती दोन्ही दुतर्फा झाडं दिसतील. या ठिकाणी झाडाची कत्तल केलेली आहे, त्याला शासन झालं पाहिजे, ही ठाणेकरांची मागणी आहे. वृक्ष संवर्धन समिती नाहीच आहे, परंतु या ठिकाणी हे झाड तोडलेलं आहे, हे दुकानदारांनीच कोणीतरी केलेलं आहे, त्याच्यावरती पूर्णपणे कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी त्याची शाश्वती जो कोण आहे त्याला पकडून त्याच्यावर शासन करावं अशीच आमची ठाणेकरांची मागणी आहे आणि नौपाडा भागातील लोकांची सुद्धा मागणी आहे.
आपण सगळेच नेहमी पर्यावरणाबद्दल भरभरून बोलत असतो. एकीकडे आपण वृक्ष लावण्याचं काम करतो, पण इथे तुम्ही बघाल गोखले रोडवरती एका रात्रीत या झाडाची कत्तल करण्यात आली. तर मला असं वाटतं की पर्यावरणाची काळजी घेणं, रक्षण करणं हे फक्त प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी यांचंच काम नाही, तर हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. दुकानदारांच्याही काही अडचणी असू शकतील, मी ते समजू शकते, पण अशा वेळी त्यांनी प्रशासनाला कॉन्टॅक्ट केला पाहिजे किंवा आपण फांद्या छाटणी करू शकतो. पण अशा प्रकारे रातोरात येऊन गपचूप झाडाची कत्तल जर होत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं की रोहितजींनी तुम्हाला सगळे नियम सांगितले आहेत. या तुमच्या निमित्ताने मी पोलिसांनाही असं आवाहन करते की जर तुम्हाला अधिकार असतील तर नक्की हे जे कोणी काम केलं असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जावी की जेणेकरून भविष्यात असं जर कोणी काम करताना 10 वेळा विचार करेल. आणि मला असं वाटतं की पर्यावरणाची काळजी आपल्या सगळ्यांनीच घेतली पाहिजे, कारण येणारं भविष्य, आपली येणारी पिढी यांच्यासाठी झाडं आपण एकीकडे लावतो आणि एकीकडे जर असं होत असेल तर ते अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे या गोष्टीला आमचा विरोध तर आहेच. आणि जसं रोहितजींनी सांगितलं की आता गोखले रोडला आम्ही वृक्षारोपण हे सुरू करणार आहोत आणि त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि मी स्वतः या चळवळीमध्ये सहभागी होणार आहे. धन्यवाद.
एक लक्षात घ्या की आत्ताच UNEP म्हणजे संयुक्त राष्ट्रांचा पर्यावरणावरती एक अहवाल आला आहे, ज्याच्यामध्ये धुळीच्या प्रदूषणामुळे किंवा वातावरणातील हवेतील प्रदूषणामुळे जगातील 92% लोकसंख्या ही बाधित आहे आणि त्यात सगळ्यात वरचा क्रमांक भारताचा आहे, असा धक्कादायक अहवाल त्याच्यामध्ये आला आहे. आज आपण जर का डेटा बघितला तर आपल्याला दिसतं की सगळ्यात जगातली जी 10 अत्यंत अतिप्रदूषित जी शहरं आहेत त्यामध्ये भारतातली 9 शहरं आहेत. म्हणजे आपण या सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घ्या.
या सगळ्या गोष्टींवरती जर नैसर्गिकरित्या काही उपाययोजना कोण करत असेल म्हणजे हवा शुद्ध ठेवण्यासाठी तर ती झाडं आहेत, वृक्ष आहेत. आणि हे वृक्ष कुठलाही मोबदला न घेता आपल्याला अविरत ऑक्सिजन देतात, हवा शुद्ध ठेवतात, पर्जन्यमान जे असतं ते वाढवण्याचा त्यांचा खूप मोठा सहभाग त्यामध्ये असतो, मातीची धूप झीज थांबवतात आणि सगळ्यात महत्त्वाचं शहरांमध्ये की ते सावली देतात. आपण प्रत्येकाच्या घरामध्ये जर का बघितलं तर AC लावून बसलेलो असतो, कार्यालयामध्ये AC लावून बसलेलो असतो, गाडी पण आपण जर चालवतो त्यामध्ये पण AC असतो. म्हणजे आपल्याला आपली जी उष्ण हवा आहे ती सहन होत नाही आणि ती थंड करण्याचं कोण काम करतं कुठलाही मोबदला न घेता, तर ती वृक्ष करतात. आणि या अशा वृक्षांना तोडण्याचं जे काही काम ही लोकं करतात ही अतिशय निर्दयी आहेत. यांना माणूस म्हणायचे पण ती लायकीचे नाही आहेत. परंतु हे जे काही इथे प्रकार चालतात त्या प्रकारामध्ये आम्हाला असं दिसून आलं वारंवार की गोखले रोड असून देत किंवा कुठलेही जे कमर्शियल जिथे दुकानं आहेत किंवा आस्थापना आहेत तिकडे त्यांच्या डिस्प्लेच्या आड येऊ नये म्हणून वृक्ष तोडले जातात. याही प्रकरणी असंच घडलं की 2 दिवसापूर्वी रात्री 3 वाजता काही लोकांनी येऊन हे झाड तोडलेलं आहे. आता मला साधारण एक सर्वसाधारण प्रश्न सगळ्यांना विचारायचा की आपला कॉमन सेन्स काय सांगतो की या झाडाचा कोणाला तोटा असेल, म्हणजे कोणाला त्याचा प्रॉब्लेम होत असेल, तर अर्थातच इकडच्या कुठल्या तरी दुकानदाराला होत असेल आणि तो कोण ते शोधायचं काम पोलिसांचं आहे. पण 2 दिवस झाले CCTVचं फुटेज येऊन सुद्धा अजूनही पोलिसांकडनं कुठलीही याच्यावरती कारवाई केलेली नाहीये. वृक्ष प्राधिकरण विभाग जो वृक्षांच्या संगोपनाकरता आहे त्या वृक्ष संगोपन करण्याच्या ऐवजी त्यांनी इथे त्यांना जेव्हा कळलं की झाड तुटलेलं आहे तर त्यांनी इथे झाड काढून किंवा त्याला निगा करण्यासाठी किंवा मलमपट्टी करून ते करणं आवश्यक होतं, ते त्यांनी केलं नाही. आणि त्यांनी जे झाड वाचलं होतं ते पण तोडून नेलं आणि ते तिथे म्हणून ठेवलेलं आहे. म्हणजे कुठल्या प्रकारचे वृक्ष संवर्धनाचे कार्यक्रम वृक्ष प्राधिकरण राबवत आहे. आणि म्हणून आज आम्ही इथे प्रतिकात्मक त्या वृक्षांना बँडेज बांधण्याचा कार्यक्रम केलेला आहे, जेणेकरून लोकांच्या संवेदना जागृत व्हाव्यात. जसं आपल्याला कापलं, खरचटलं, लागलं की जखम झाली की आपण विव्हळतो, आपल्याला रडू येतं, आपल्या डोळ्यातून अश्रू येतात, आपल्या अंगातून रक्त बाहेर पडतं, त्याचप्रमाणे झाडांना सुद्धा संवेदना असतात. हे दाखवण्याचा आमचा प्रामाणिक असा प्रयत्न आहे की लोकांच्या जे कोणी केलं असेल त्यांचं सुद्धा हृदय थोडं जो आहे ना ते थोडं पाझर फुटावं त्याला, म्हणून आम्ही ह्या प्रतिकात्मक आज कार्यक्रम केला आहे. आम्ही इथेच थांबणार नाही आहोत. गोखले रोडवरती प्रत्येक वृक्ष कायद्याप्रमाणे जो नियम आहे की 10-10 मीटरवरती एक झाड असायला पाहिजे, त्याप्रमाणे येत्या काळामध्ये जे माझी इकडचे सगळे सर्वपक्षीय नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, त्यांच्यामार्फत आम्ही इथे प्रत्येक 10 मीटरवरती यापुढे गोखले रोडवरती झाड लावण्याचा कार्यक्रम घेणार आहोत. आणि पोलीस स्टेशनला सुद्धा कलम 20 अंतर्गत ही मुभा आहे किंवा त्यांना अधिकार आहे की त्यांनी वृक्षाच्या संबंधात कोणी जर का इसम त्याला इजा करत असेल किंवा तोडत असेल तर त्यांना कायद्याचा वापर करून किंवा बळाचा वापर करून, म्हणजे प्रसंगी त्यांना दांडुका किंवा गन काढून त्यांच्यावरती रोखण्याचा सुद्धा पोलिसांना अधिकार आहे. परंतु सामान्य माणसांच्या तक्रारी आहेत की पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना वृक्ष प्राधिकरणाकडे पाठवलं जातं किंवा महापालिकेकडे तक्रार करायला सांगितली जाते. याची कुठलीही गरज नाही. मी तुमच्या सगळ्या माध्यम प्रतिनिधींच्या माध्यमातून सगळ्यांना, सर्व ठाणेकर नागरिकांना आवाहन करतो की त्यांना अशी कुठलीही समस्या भेडसावी त्यांच्या प्रवाहामध्ये त्यांनी नक्की मला संपर्क करावा किंवा वृक्ष कायद्याच्या कलम 20 क अंतर्गत जे त्यातलं ज्या तरतुदी आहेत त्याचा वापर करून पोलिसांकडे तक्रार दाखल करावी. धन्यवाद.